नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? Zapuk Zupuk Zapuk Zupuk ना? मला वाटलंच होतं. राजधानी दिल्लीत मराठी साहित्य संमेलन सुरू आहे. अनेक मोठी लेखक मंडळी तिकडे गेली आहेत, पण आयोजक बहुधा संजय राऊतांना बोलवायचे विसरलेले दिसत आहेत. आता ते खरंच विसरलेत की त्यांना मुद्दाम बोलवायचं नाही हे मात्र देवास ठाऊक. अहो तुम्ही समजताय ते देवा भाऊ नाही हो, देव म्हणजे भगवंत, भगवंत हा, ते ते. तर आज या ठिकाणी या गोष्टीचा निषेध निषेध निषेध. संजय राऊत कसे असतील हो, तरी त्यांना बोलवायला हवं होतं दिल्लीला, तेवढेच लोकांचे मनोरंजन झाले असते. आणि रोज सकाळी एकट्या महाराष्ट्राने का सहन करायचं, कधीतरी दिल्लीकरांना पण सहन करू द्या की, बरोबर की नाही? तथाकथित मावा आघाडीमधली खदखद पुन्हा एकदा बाहेर आली आहे. तर यावेळी निमित्त होतं एकनाथ शिंदेच्या सत्कारांचे. समस्त पुरोगामी लोकांचे आधार पिंपळवड आदरणीय पवार साहेबांनी त्यांचा सत्कार केला. बर, फक्त सत्कार नाही केला तर एक पुरस्कार सुद्धा दिला आहे. याच कार्यक्रमात साहेबांनी शिंदेवर अक्षरशः स्तुती सुमने उधळली. झालं इतकं कारण खूप होतं राऊतांना राग यायला. अहो एका मराठी माणसाचा सत्कार एका मराठी माणसाने केला हे बघून आनंद वाटायचं सोडून यांना बद्धकोष्ठ झाले. किती हा कपाळ करंटेपणा. मान्य आहे तुम्हाला याचा त्रास होत असेल, कारण तुमच्या पक्षाची शिल्लक सेना करण्यात शिंदेचा रोल खूप महत्वाचा आहे. बाकी एका गोष्टीची कमाल वाटते मला, हे संजय राऊत एरवी इतरांना कंठोश्वास करून सांगतात की पवारांचे राजकारण समजायला 100 जन्म घ्यावे लागतील, आणि आता हेच राऊत म्हणत आहेत की शरद पवारांनी महाराष्ट्राच्या अस्मितेला धक्का लावला. म्हणजे आता राऊत तुम्हालाही 100 जन्म घ्यावे लागणार का? अजून शरद पवार काय आहेत हे अजून तुम्हालाच उमगलेलं नाही असं आम्ही मानायचं का? एरवी 365 दिवस शरद नामाचा जप करणारे तुम्हीच असताना मग अशी अचानक तुम्हाला काय उपरती झाली? पवार साहेब विश्वासघातकी आहेत वगैरे वगैरे वल्गना करायची कशाला उगाचच. मुळात मावा आघाडीला घडवणारे हेच पवार साहेब होते. यांनी किती कारनामे करून पहाटेचा शपथविधी घडवला ही सगळे दुनिया जाणते. तेव्हा तर तुम्ही लोक खूप कौतुक करायचा साहेबांच्या राजकारणाचे. तेव्हा हीच लोक मोठ्या आवेशाने म्हणायची वस्तादाने डाव टाकला. अहो तुमच्या वस्तादांचे सगळे डाव देवाभाऊंनी उधळून लावत चारही मुंड्यात चितपत केले तुम्हाला, तरी तुम्ही अजून गाफील आहात. तुमच्या अंतर्गत वादाला कंटाळून शिंदेनी तुमचा पक्ष सोडला, त्यावर जरा आत्मचिंतन करा. असं किती दिवस बाहेरच्या लोकांवर आबाळ हेपलत बसणार? पवार साहेबांनी शिंदेचा सत्कार केला, पण तुमचा कधी केला का? बर का नाही केला? कारण तुमचे कामच नाही होत तसं दखल घेण्यासारखं. तुमचे काम एकच, नळावरच्या बायकांसारखं भांडत बसायचं आणि लोकांची उणी दुनी काढत बसायची. सुधरा हो सुधरा राऊत साहेब सुधरा. अजून किती दिवस असं जळत बसणार? आणि हो तुम्हाला व्हिडिओ आवडलाय ना, मग तुम्ही पण लाईक ठोका, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. कसं Zapuk Zupuk Zapuk Zupuk. नमस्कार मंडळी.